नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ह्या गुलाबकडून सुमित्राला समजतं की आपली ओवी ही हॉस्पिटलला आहे, त्यावेळेस आता इकडे ओवी हॉस्पिटलला आहे हे कळताच आता सुमित्रा ही एकटीच या सिटी हॉस्पिटलकडे येते आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर नर्सला इथे ओवी रणदिवे आहेत का असं रिसेप्शनवर चौकशी करून आता नर्स सांगतात की जा पुढे आहेत रणदिवे. त्याचवेळेस आता इकडे ही सुमित्रा इकडे आतमध्ये येत असते, तर इकडे डॉक्टरशी हा ऋषिकेश बोलत असतो, कारण आता ओवीला बरं वाटत असल्यामुळे ओवीला डिस्चार्ज हवा असतो. तर ऋषिकेश आता डॉक्टरांची परमिशन घेत असतो. त्यानंतर डॉक्टर सांगतात की अहो, आम्हाला एक म्हणायचं की ओवीची एक टेस्ट बाकी आहे, तेवढी एकदा टेस्ट झाली आणि सर्व काही रिपोर्ट अगदी क्लिअर झाले तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तिला डिस्चार्ज देऊ शकतो असं पण डॉक्टर ह्या जेव्हा ऋषिकेशला सांगत असतात त्यावेळेस आपली सुमित्रा तिथे येते. त्यानंतर डॉक्टर तिथून जातात. पुढे असं बघायला मिळतं की हा ऋषिकेश लगेच आपल्या आईकडे म्हणजे सुमित्राकडे बघतो. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही या ऋषिकेशला विचारते की माझी ओवी कशी आहे. त्यावेळेस आता हा ऋषिकेश बोलतो की कोणती तुमची ओवी? अहो, ज्या नातीला तुम्ही कधी नातीचं प्रेम दिलं नाही आणि तिला शाळेतून आल्यावर कधी विचारलं नाही, ज्या नातीची दिवाळी कशी साजरी झाली की नाही ते कधी चौकशी केली नाही आणि कुठली तुमची नात, असं ऋषिकेश या आपल्या आईला बोलत असतो. तर इकडे आता ही सुमित्रा बोलते की अरे मला माहीत पण नाही की ओवी ॲडमिट आहे म्हणून, तू असं काय बोलतोस. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश ह्या सुमित्राला बोलतो की अहो सुमित्रा रणदिवे, ज्या जानकीने सुमित्रा रणदिवे ह्या बाईला कॉल केला होता आणि जानकी ही स्वतःहून आपल्या सर्व काही दुःख पोटात घालून फक्त ओवीसाठी हे पाऊल तिने उचललं होतं आणि जानकी ही सुमित्रा रणदिवेंकडे अक्षरशः पैशांची भीक मागण्यासाठी तिने हा कॉल केला होता आणि ओवीसाठी पैसे मागितले होते, कारण ओवीला उपचारासाठी डॉक्टरांना पैसे हवे होते. त्यामुळे डॉक्टर काही ओवीला ॲडमिट करून घेत नव्हते. अगदी रात्री ही जानकी आपल्या ओवीला पाठीशी घेऊन इकडे ह्या खूप काही रस्त्यावर सर्व काही गाड्यांना हात करून कुणीही ह्या जानकीच्या मदतीला धावून आलं नाही आणि माझ्या जानकीवर इतकी वाईट वेळ आलीसुद्धा तरीसुद्धा ही जानकी आपल्या ओवीला इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन आली. आणि त्यानंतर इथे आल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा पैशांची मागणी केली त्यावेळेस जानकीने सुमित्रा रणदिवे यांना कॉल केला होता आणि पैशांची मागणी केली होती. तर सुमित्रा रणदिवे जानकीला बोलली की तुला तुझ्या ओवीची शपथ की इथून पुढे तू एक रुपयासुद्धा मागायचा नाही. असं जेव्हा हा ऋषिकेश या सुमित्राला बोलत असतो त्यावेळेस सुमित्रा बोलते की अरे चुकलं माझं, मला माहीत पण नाही आपली ओवी ही ॲडमिट आहे, मला फक्त जानकीने पैसे मागितले, परंतु कशासाठी मागितले काय मागितले हे मला काही माहीत नव्हतं. असं खूप काही ही सुमित्रा या ऋषिकेशसमोर रिक्वेस्ट करू लागते, परंतु ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश काही ह्या आपल्या सुमित्राला या जानकीला आणि ओवीला भेटून देण्यासाठी तयार नसतो. परंतु ज्यावेळेस ऋषिकेश आणि सुमित्रा दोघे बोलत असतात त्यावेळेस जानकी तिथे येते. जानकी लगेच आता सुमित्राकडे बघते तर सुमित्रा बोलते की अगं माझी ओवी कशी आहे. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की आई ओवी ठीक आहे, चला मी तुम्हाला ओवीकडे घेऊन जाते.
परंतु मित्रांनो, ऋषिकेशनी जानकीलाही सत्य सांगितलेलं असतं की मी आता सर्व काही डोळ्यासमोर ठेवून इथून पुढे नवीन ऋषिकेश म्हणून जगणार आहे. त्यामुळे आता ऋषिकेशनी सर्व काही स्वभाव चेंज करून ह्या सुमित्राला तर हॉस्पिटलमध्ये आल्यावर चांगलाच धडा शिकवलेला असतो आणि ह्या ओवीला भेटायला आलेल्या सुमित्राला या ऋषिकेशनी अखेर माघारी पाठवलेली असते. कारण ज्यावेळेस जानकी ही सुमित्राला घेऊन आतमध्ये चाललेली असते त्यावेळेस ऋषिकेशनी जानकी समोर सुमित्राला सांगितलेलं असतं की सुमित्रा रणदिवे, मी तुमच्यासमोर आज हात जोडतो, परंतु माझ्या प्लीज ओवीला तुम्ही भेटू नका, कारण माझ्या ओवीला भेटून एका बापाची आणि एका आईची तूट केल्यानंतर काय असतं हे तर मला व माझ्या मुलीला दाखवून द्यायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही भेटू नका आणि आल्या पावली माघारी जा. असं जेव्हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो तर सुमित्रा ही खूप आता वाईट वाटून घेत असते. सुमित्राच्या मनाला खूप काही वाईट वाटत असतं. परंतु मित्रांनो, हा सर्व खेळ ऐश्वर्याने केलेला असतो आणि ऐश्वर्याने जर आता ह्या सुमित्राला सर्व सत्य सांगितलं असतं तर या सुमित्राने सुद्धा ओवीच्या उपचारासाठी पैसे दिलेले असतात. परंतु काय करणार, सुमित्राला सर्व काही सत्य ह्या ऐश्वर्याने सांगितलं नसल्यामुळे आणि ह्या सुमित्राचा सुद्धा ऐश्वर्यावर खूप काही विश्वास असल्यामुळे हा प्रकार घडलेला असतो. जेव्हा आता इकडे सुमित्रा घरी येते आणि घरी आल्यानंतर सर्व घडलेला प्रकार ह्या आजीला सांगते तर आजी ही ऐश्वर्याच्याच बाजूने असते. ऐश्वर्या ही तिथे आलेली असते तर आजी बोलते की अगं सुमित्रा, तू गेलीच कशाला होती, तुझी ती सावत्रनाथ तिला भेटायला. असं जेव्हा आजी या सुमित्राला बोलते तर सुमित्राच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे ह्या ऐश्वर्याचा तर खूप जळफळाट होत असतो, कारण आई जर जानकी आणि ओवीला भेटायला गेल्या तर आईला असाच पुळका येत राहील आणि आई कायमची त्यांच्या बाजूने होऊन जाईल असा धाक ह्या ऐश्वर्याला निर्माण झालेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही सुमित्रा घरी आलेली असते त्यावेळेस सुमित्राला सर्व काही गोष्टीचा पश्चाताप होत असतो आणि खरोखर एवढा मोठा पश्चाताप होत असतो की ज्यावेळेस आता ही ऐश्वर्या पुन्हा या सुमित्राचे कान भरू लागते त्यावेळेस ही ऐश्वर्यावर सुमित्रा खूपच भडकते आणि बोलते की अगं तू तर तोंड बंदच कर, आज तुझ्यामुळे आमच्यावर ही ऐकून घ्यायची वेळ आलेली आहे. तू एक घरातला सडका कांदा आहे आणि तुझा चेहरा आता आमच्यासमोर तर आलेला आहे. तुला इथून पुढे घरात तर ठेवणार नाही, परंतु तुला मी लगेचच्या लगेच पोलिसांना बोलावून पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. कारण अगं तू कशी आहे हे चांगलंच ओळखलं मी. खरोखर तू खूप डेंजर बाई आहे. तुझ्यामुळे आज आमच्या घरातील पूर्ण नाती सर्व काही तुटलेली आहे. त्यामुळे अजिबात इथून पुढे तू अजिबात ह्या घरात थांबायचं नाही आणि राहायचं पण नाही. मी माझ्या सारंगला दुसरी बायको करून देईल, परंतु तुझ्याबरोबर त्याला मी संसार करून देणार नाही. कारण तुझ्यामुळे आज जर घरामध्ये घरपणच राहिलं नसेल त्या घराला तर तुला इथे घरात ठेवून काय उपयोग आहे. मी जी हॉस्पिटलमध्ये गेले आणि ऋषिकेश मला एवढं काही बोलला केवळ फक्त तुझ्या वागण्यामुळे आणि मी तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला. तू तर मला काय बोलली त्या दिवशी की जानकी वहिनी प्रॉपर्टीमधील पैसे मागतात. अगं तिने ओवी हॉस्पिटलला ॲडमिट आहे म्हणून मला पैसे मागितले होते, तू का हे सत्य लपवलं, का खरं बोलली नाही? आणि मी पण जानकीचं काहीच ऐकून न घेता मी तिला डायरेक्टली काही बोलले, असं पण आता इकडे ही सुमित्रा या ऐश्वर्याला बोलत असते. आणि ज्यावेळेस या सुमित्राने खरं रूप जेव्हा ऐश्वर्यासमोर दाखवलेलं असतं तेव्हा ऐश्वर्याची बोलती एका क्षणामध्ये बंद झालेली असते. आणि इकडे तर आता ही आजी तर आपल्या तोंडालाच हात लावते, सारंगसुद्धा रडत असतो. कारण मित्रांनो, सुमित्राने फोन करून पोलिसांना घरीसुद्धा बोलावून घेतलेलं असतं आणि लवकरच आता ही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला पोलिसांना अटक करण्यासाठी सांगणार असते. कारण आता ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आल्यामुळे आता ऐश्वर्याने आत्तापर्यंत काय काय गुन्हे केले हे सुद्धा सुमित्रा सर्व काही पोलिसांना सांगणार असते. आणि नानांना तर सर्व सत्य ह्या सुमित्राला सांगायचं असतं, परंतु नानांना बोलता येत नसल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला असतो. आता इकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस सुमित्रा ही पोलिसांना फोन करते त्यावेळेस इकडे ह्या ऐश्वर्याची बोलती एका क्षणामध्ये बंद होते. ही ऐश्वर्या लगेच हातापाया पडू लागते आणि बोलते की चुकले आई, मी चुकले, माफ करा. परंतु सुमित्रा बोलते की आता तुझ्या चुकीला माफी नाही, आत्तापर्यंत मी तुझंच ऐकलं आणि तुझ्यावरच आंधळा विश्वास ठेवला. माझ्या डोळ्यावर तू एक आंधळी पट्टी ठेवली होती आणि ती पट्टी माझ्या डोळ्यावर ठेवून मी आजपर्यंत या घरात राहिले आणि माझ्या ऋषिकेश आणि जानकीला घरातून बाहेर काढलं. आता तुला अजिबात माफी नाही. अगं माझी एवढीशी नात, तिलासुद्धा मला त्या ऋषिकेशने केवळ फक्त तुझ्या एकटीमुळेच, तुझ्या वागण्यामुळेच भेटून दिलं नाही, समजलंस का? असं पण इकडे ही सुमित्रा आता ह्या ऐश्वर्याला बोलते आणि लगेच पोलिसांना फोन करून या रणदिव्यांच्या घरी बोलावून घेते. आता लेडीज कॉन्स्टेबलसुद्धा तिथे आलेले असतात आणि सुमित्रा सर्व घडलेला प्रकार ह्या पोलिसांना सांगते. त्यानंतर इकडे जेव्हा पोलीस घरी आलेले असताना इकडे ही ऐश्वर्या खूपच घाबरून जाते आणि रडू लागते. आता लेडीज कॉन्स्टेबलला बघताच तर इकडे आता ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण आता आता हायगई होणार नाही, कारण आपण जर सर्व सत्य आईंना खरं सांगितलं असतं तर ते बरं झालं असतं. आता खूप काही गोष्टीचा पश्चाताप या ऐश्वर्याला होत असतो, परंतु वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आता ऐश्वर्याने या सुमित्राची पाय धरून जरी माफी मागितली किंवा नाक घासून जरी माफी मागितली तरी त्याचा काहीसाही उपयोग होणार नसतो. कारण मित्रांनो, आता इकडे जेव्हा सर्व प्रकार हे पोलीस सुमित्राच्या तोंडून ऐकून घेतात त्यावेळेस आता जे पोलीस इन्स्पेक्टर असतात ते लेडीज कॉन्स्टेबलला ह्या ऐश्वर्याला अटक करण्यासाठी सांगतात आणि ऐश्वर्याच्या हातामध्ये बेड्या ठोकून ऐश्वर्याला चला जेलमध्ये असं म्हणतात. आणि त्याच वेळेस ऐश्वर्या ही सारंग मला वाचवा, सारंग मला वाचवा असं रडत म्हणत असते, परंतु सारंगसुद्धा रडत असतो. कारण मित्रांनो, आता सारंगलाही कळून चुकलेलं असतं की आपला घटस्फोट होणार. इकडे आता ज्यावेळेस ह्या ऐश्वर्याला अटक करून घेऊन जातात त्यावेळेस इकडे आता सुमित्राला थोडंसं बरं वाटतं, कारण घरातील विषारी जी नागिन असते, सडका जो कांदा असतो तो अखेर आज बाहेर गेल्यामुळे पुन्हा घरातील आनंदी वातावरण चांगलं होणार असतं. आणि इकडे ही सुमित्रा पुन्हा जानकी व ऋषिकेशला मानाने घरी परत आणणार असते. मित्रांनो, आता नेमकं आपला जानकी आणि ऋषिकेश पुन्हा मानाने घरी कसे येणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.